महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
त्या महानगरपालिकेसमोर तुम्ही उपोषणासाठी बसले, तुमच्या मागण्या काय आहेत?
माझी मागणी आहे साहेब, माझी पुष्पनगरीमधून एकवीस वर्षे झालं बदली केलेली आहे. मला बदली पुष्पनगरीमध्ये पाहिजे. मी बदलीसाठी उपोषण करू राहिलो. मी दोन हजार तेवीसपासून करत आलो. आत्तापासून मला काही निकाल नाही नाही लागलं. आता मी अजून बसलेले आहे. मला निकाल द्यावा साहेबांनी विनंती करून. सा मग कमिशनर साहेबांनी देऊ राहिले, निश्चय अधिकारी लोकांनी खालचे नाही देऊ राहिले. हे लोकांना विनंती करून कठोर कारवाई करून मला हे नाही भेटू द्या साहेब. मला विनंती करून सांगितो मी की साहेबांनी देऊ राहिले तर हे आपण का नाही करत? यांचं काय बापाचं नाही, हे सरकारी हे सरकारी कायद्या कानुनीनं मला द्या, नाहीतर मला फाशी द्या, सजा द्या, काही बी द्या, मन मी उठत नाही.
तुम्ही किती वर्ष पुष्पनगरी स्मशानभूमीला नोकरीला होते आणि सध्या कुठे आहेत आणि नोकरीची सेवा किती केली?
आता मी पहिलं पंधरा महिने पंधरा वर्षे पुष्पनगरीमध्ये होतो. नंतर तीन वर्षे ड्युटीला लागून तीन वर्षे झाले तरी ब ते त्याला ठाकूरवाणीनं हाकालून दिलते. ठाकूरवाणीने हाकालून दिलेल्या माणसाला त्याला बसविले, तरी मी त्या मशानमध्ये मी राहून कसं तरी जिंदगी गुजारली. आता लोक आता गुजरणं होत नाही. आता मला माझी मला पुष्पनगरी देऊन टाका आणि बावसिंगपुरात त्याचं घर त्याला देऊन टाका. कोणाचा का घर त्याला द्या साहेब, विनंती करून सांगितो.
आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर?
मागण्या मागण्या नाही झालं तर मी महानगरपालिका समोर राखेल घेऊन आत्महत्या करणार, नाहीतर मी इथून सरकणार तर नाहीच. आता तर गॅरंटी आहे.
तुम्ही प्रशासनाच्या काही लोकांना पत्रव्यवहार केले का उपोषणाच्या?
प- हा प प्रशासनाला पत्रकार या ऑफिसमध्ये साऱ्या लोकांना दिलेले आहेत. इतके मोठे कागद आहेत की आ- ऑफिस पुरं भ- भरलेलेच अस- असतील कागदाईनं. मी इतके ॲप्लिकेशन केलेले.
आपलं नाव सांगा.
माझं नाव गंगाराम हनुमंत गायकवाड. मी नंबर एकमध्ये होतो म्हणून मी पुष्पनगरीमध्ये होतो. मला पुष्पनगरीमधून हटून टाकून आखरी मला नरकामध्ये वाट लावून दिलेले आहे साहेब, विनंती करून सांगितो.
धन्यवाद.